Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सिग्नल पॉईंटवरील कर्तव्याकरता नेमण्यात आलेले पोलीस अंमलदार हे रस्त्याने जाणारी वाहने ही रस्त्याच्या बाजूला घेऊन उभी करून त्यांची तपासणी करत असतात. त्या वाहनांवर तात्काळ कारवाई न करता तशीच उभी करून तात्काळ ठेवत असतात. यावरून त्याबाबत हेतू वेगळा असल्याचे दिसून येते, असे नागरिकांकडून देखील याबाबत तक्रारी प्राप्त होत आहेत. त्यामुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेषतः होटगी टोल नाका, देगाव नाका, महावीर चौक, गांधीनगर, भैया चौक व इतर सिग्नल पॉईंटवर पोलीस अंमलदार हे रस्त्याने जाणारी वाहने रस्त्याच्या बाजूला घेऊन उभी करून गैरहेतूने तपासणी करणार नाहीत. सर्व पोलीस अंमलदार हे प्रामाणिकपणे कर्तव्य बजावतील. कोणीही कारवाईच्या नावाखाली आर्थिक गैरव्यवहार करणार नाहीत. तसे आढळून आल्यास संबंधित अंमलदाराचा कसुरी रिपोर्ट वरिष्ठांकडे पाठवला जाईल, याची नोंद घ्यावी, असा आदेश वाहतूक नियंत्रण शाखा सोलापूर शहर पोलीस निरीक्षक दक्षिण विभाग यांच्या कार्यालयाकडून पाठवण्यात आला आहे.